उजनी जलाशयामध्ये इंदापूर तालुक्यातील कळाशी भागात बोट उलटून बेपत्ता झालेल्या करमाळा तालुक्यातील 6 जणांचे मृतदेह आज गुरुवारी सकाळी हाती आले. त्यानंतर दुर्घटनेत जीव गमवावा लागलेले झरेतील दाम्पत्य व त्यांची 2 चिमुकली मुले यांच्यावर झरे येथे, तर बोट चालक आणि एका युवकावर कुगाव या त्यांच्या गावी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मैतांमध्ये झरेतील गोकुळ जाधव व कोमल जाधव हे दाम्पत्य आणि माही वय 3 वर्ष व शुभम वय 1.5 वर्ष ही त्यांची चिमुकली मुले, तसेच कुगाव येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन धनंजय डोंगरे यांचे सुपुत्र गौरव डोंगरे व बोट चालक अनुराग उर्फ गोल्या अवघडे यांचा समावेश आहे. सदर मयत हे मंगळवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान करमाळा तालुक्यातील कुगाव येथून इंदापूर तालुक्यातील कळाशी गावाकडे उजनीच्या पाण्यातून बोटीतून प्रवास करत निघाले होते. मात्र अवघ्या काही मिनिटातच वादळ आणि पाऊस सुरू झाल्यामुळे बोट उलटली आणि बोटीतील सर्वजण पाण्यात बुडाले. त्यावेळी बोटीतील एकमेव सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे हे पोहत कळाशी भागात पोचले आणि त्यांना मच्छीमार बांधवांनी वेळीच मदत केल्याने ते बचावले होते. त्यानंतर डोंगरे यांनी दिलेल्या माहितीनंतर दुर्घटनेची माहिती सर्वांना होऊन शोधकार्य सुरू झाले होते. NDRF पथक आणि स्थानिक युवक यांनी शोधकार्य राबवूनही 40 तास कोणीही हाती लागले नाही. गुरुवारी सकाळी बेपत्ता नागरिकांचे मृतदेह पाण्यावर आल्याने ते हाती आले. त्यानंतर मृतदेह करमाळा उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले होते. तेथून पुढील कार्यवाही होऊन ते नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर झरे येथे चौघांवर तर कुगावात दोघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. गोकुळ जाधव हे प्लंबिंगचा व्यवसाय करत होते. अत्यंत कष्टाळू असलेल्या गोकुळ यांचा संसार सुखाने चालू असतानाच त्यांच्यासह पत्नी कोमल आणि 2 चिमुकल्या मुलांचा एकाच वेळी दुर्घटनेत मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुःख देणारी अशीच आहे. या प्रकारामुळे जाधव यांच्या नातेवाईकांना मोठा धक्का बसला असून त्यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. लहान मुलांच्या आठवणीने उपस्थितांचे डोळे सातत्याने पाणावत होते. जाधव कुटुंबातील दाम्पत्य व त्यांचा चिमुकला मुलगा आणि मुलगी अशा चौघाचा दुर्घटनेत मृत्यू झाला. अंत्यसंस्कारावेळी आईच्या कुशीत मुलगी ठेवून तर वडिलांसोबत मुलाला ठेवून अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारावेळी झरे गावातील ग्रामस्थ स्मशानभूमीत मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सदर दुर्घटनेतच कुगाव येथील युवक गौरव डोंगरे व बोटचालक अनुराग उर्फ गोल्या अवघडे यांचाही मृत्यू झाला होता.
गावातील दोन युवक अशा दुर्दैवी घटनेत मयत झाल्याने कुगाव गावामध्ये शोकाकुल असेच वातावरण दिसून येत होते. डोंगरे व अवघडे परिवारावर कोसळलेल्या दुःखाने गावात हळहळ व्यक्त होत होती. मंगळवारी सायंकाळी दुर्घटनेबाबतची माहिती सर्वत्र पसरली. त्यानंतर सर्व व्यवस्थित असावेत अशी अपेक्षा असताना वेळ जाऊनही शोध लागेना तसे झरेतील जाधव आणि कुगाव येथील डोंगरे व अवघडे परिवार तसेच त्यांचे नातेवाईक यांचे अश्रू सुरू झाले होते. मंगळवारी उशिरापर्यंत शोध लागला नाही तेव्हा सर्वच चिंतातूर झाले. रात्रभर कोणालाही झोप नाही. बुधवारी दिवसभरही शोध लागला नाही. रात्री अंधारामुळे बुधवारी शोधकार्य थांबले. हा सर्व काळ अतिशय वेदनादायक म्हणून समोर आला आणि गुरुवारी सकाळ सत्रात मृतदेह सापडल्याने सर्व आशा संपल्या आणि मंगळवारपासून सुरू असलेले अश्रू आणि दुःख कायमच राहिल्याचे चित्र आपदग्रस्तांच्या घरी दिसून येत होते. दरम्यान कुगाव ते कळाशी नेहमी बोटीतून प्रवास करणारे अनेक जण आहेत. सदर अंतर हे खूप कमी असून 8 ते 10 मिनिटात ते पार होते. त्या दिवशी 3 ते 4 मिनिटे वादळ पाऊस नसता तर बोट सुरक्षित काठावर पोहोचली असती, सर्वजण वाचले असते. मात्र त्यावेळी काळ व वेळ दोन्ही प्रतिकूल असल्याने 6 जणांचा जीव गेला अशा प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या.